की जगांचा नियंत्रा परमपिता परमात्मा परमेश्वर, ज्याच्या सत्तेने हे विश्व चालतं.
वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता,
वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता,
वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता,
वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता.
राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे. ए वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता,
वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता,
वृक्षाचे पान
हाले ज्याची सत्ता.
किंवा तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे, तुझिया बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म जाणूनी शरण आलो. ह्या जगा, या विश्वाचा, या जगाचा, या पृथ्वीतळावर प्रत्येक जीव चालत असताना, त्याची कृती करत असताना त्याच्यावर फक्त आणि फक्त सत्ता असते ती कोणाची? ती भगवंताची. भगवंताने आपल्याला सुंदर निर्देह दिला आहे तो कशासाठी? देवे दिला देह भजना घुमडता. जीवनात आल्यावर आपलं हित कशामध्ये आहे हे सांगण्यासाठी, जीवनात आल्यावर आपलं हित कशामध्ये आहे हे माणसाला समजलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
चलो चलो
कीर्तन ध्यान येऊ नका माऊली. जोपर्यंत तुमच्या संसाराच्या हिताला तुम्ही हित समजाल तोपर्यंत खऱ्या हिताची जाणीव तुम्हाला होणार नाही. महाराज हित म्हणतात तरी कशाला? महाराज हित म्हणतात तरी कशाला? एका ठिकाणी खूप गोड वर्णन तुकोबारायांनी केलं आहे.
हित ते करावे, हित ते करावे देवाचे चिंतन, करुण्या मन शुद्धवा, करुण्या मन शुद्धवा. हित ते करावे
देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
ऐसा कोठे करुण्या मन शुद्ध भावे.
तुकाराम महाराज म्हणतात तुकाराम महाराज म्हणतात एकाग्र चित्त करून भगवंताचे चिंतन करा, त्यामध्येच या नरदेहाचे या जीवनाचे सार्थक होईल. हे भगवंताचे चिंतन, भगवंताचे नामस्मरण, भगवंताचं भजन यामध्येच भग यामध्येच आपलं हित आहे. हे सोडून एक ए एरीत एरीती माईके दुःखाची जनती.
हे माई गे दुःखाची जनते,
एरती माई के दुःखाची जनती.
नाही आदि अंती अवसान अवसान, नाही आदि अंती अवसान.
सावधान नाही आदी अंती सावधान. सावधान नाही आदी अंती सावधान.
माझ्या भावांनो, माझ्या मातापित्यांनो, देवाच्या चिंतनामध्येच हित आहे. आणि ते चिंतन करण्यासाठी आणि ते चिंतन करण्यासाठी देवाने आपला तुमच्या आमच्या जीवनात नरदेह दिला आहे. विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या जीवनाने प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या दुःखाने व्यापलेला आहे. कबीर महाराज सांगतात, जो दुःखिया या
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
आ राजा दुखिया प्रजा दुखिया बोला,
राजा दुखिया प्रजा दुखिया,
दुखिया गए बैरागी.
दुख के कारण शुकदेव ने उतरी माया त्यागी। जो देखे सो सुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। जो देखे सो दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे।
या जगात सर्वच दुःखी आहे. या जगात सर्वच दुःखी आहे आणि त्या का त्या दुःखाचं कारण म्हणजे तुमची आणि आमची चालणारी धावपळ. त्या धावपळीतूनही जो व्यक्ती हिताची काळजी घेतो, हिताविषयी जागा आहे, नरदेहाचे हा नरदेह कशासाठी मिळाला याचे चिं चिंतन करतो, त्याच्या त्या त्याच्या माता पित्यांना तुकोबाराय धन्यता देतात.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता
अभंगाच्या पहिल्या चरणात, अभंगाच्या पहिल्या चरणात.
तयाचिया धन्य माता पिता, तयाचिया धन्य माता पिता.
आपुलिया हिता जो असे जागता।
आपुलिया हिता जो असे जागता,
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता।
तयाचिया धन्य माता पिता, तयाचिया धन्य माता पिता.
आपण चांगलं जरी काम केलं तरी नाव मायबापांचंच होतं, आपण वाईट काम जरी केलं तरी नाव मायबापांचंच होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढी मोठी कामगिरी केली तरी पण तरी पण धन्यता आपण जिजाऊ मातेला देतो. धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा.
मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा मानाचा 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 जिजाईला, मुद्रा
धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा मानाचा
मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा मानाचा
मानाचा
जिजाई.
जिजाईला.
मुजरा मानाचा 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 मुजरा हो.
शिवा किंवा हे सावता सागर प्रेमाचा गर, सावता सागर प्रेमाचा गर, नाहीतरी घेत घेतला अवतार माळिया घरी, घेतला अवतार माळिया घरी.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची मात.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता त्रैलोक्याचा,
साठविला दाता, साठविला दाता त्रैलोक्याचा, त्रैलोक्याचा. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, त्याचा पिता.
हो उतरणे. धन्य त्याची माता.
म्हणून म्हणून महाराज म्हणतात धन्य माता पिता तयाची या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जो कुळामध्ये सात्विक वृत्तीचा जन्माला आला त्या कुळाचा हरी देवाला वाटते. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
कुडी कन्या पुत्र होती सात्विक, कुडी कन्या पुत्र होती सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
दयाचा हारिक वाटे देवा दयाचा हरिक वाटे देवा. कुडी कन्या पुत्र होते जया कुडी कन्या पुत्र होते जय सात्विक.
जो व्यक् जो कुळामध्ये सात्विक आहे, धन्य माता पिता तयाच्या. जो कुळामध्ये सात्विक आहे तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ढल ढल ढल.
अशा अशा सात्विक वृत्तीचे मुलं मुली गीता भागवतचे श्रवण करत आहे, अखंड विठोबाचे चिंतन करत आहे. हे हेच महाराज अभंगाचा तिसरा संन्यास सांगतो.
गीता भागवत करते श्रवण, गीता भागवत करते श्रवण, गीता भागवत
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण,
अखंड चिंतन विठोबाज विठोबाज.
अखंड चिंतन विठोबाचे विठोबाचे,
अखंड चिंतन विठोबाज विठोबाज.
अखंड चिंतन विठोबाचे विठोबाचे.
कुडी पुत्र होती सात्विक, कुडी पुत्र होती सात्विक, कुडी पुत्र होती सात्विक, कुडी पुत्र होती सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
जो गीता भागवतचे श्रवण करतो, अखंड विठोबाचे चिंतन करतो, धन्य माता पिता तयाचिया. जो अखंड गीता भागवतचे चिंतन करतो, अखंड विठोबाचे चिंतन करतो, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठोबा रखुमाई.
रखुमाई
बाबा रखुमाई,
गोपार कुमाई
बाबा रखुमा,
गोपार कुमाई
बाबा रखुमाई,
विठोबा रखुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई गोपार कुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
बाबा रखुमाई, बाबा रखुमा, बाबा रखुमा, बाबा रखुमाई, बाबा रखुमा.
म्हणून महाराज म्हणतात म्हणून महाराज म्हणतात माझ्या हातून ही सेवा, अशा लोकांची सेवा घडली, माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेल. तुका म्हणे
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. गुढी पुत्र हो दिजे राधिक, गुढी पुत्र हो दिजे राधिक, गुढी पुत्र हो दिजे राधिक, गुढी पुत्र हो दिजे सात्विक, गुढी पुत्र.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. कुणाची सेवा? आपुलिया हिता जो असे जागता, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. जो विठोबाचे अखंड चिंतन करतो, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. जो गीता भागवतचे श्रवण करतो, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला.
आज आपण सर्व वारकरी मंडळी संस्थांचे ऋणी आहोत की आपल्या गावामध्ये कोणत्या मुलामध्ये कोणते कोणते गुण आहे हे शोधण्याकरिता वारकरी सुसंस्कार शिबिर श्री संत काशीनाथ महाराज या यांनी श्री संत काशीनाथ महाराज संस्थांनी संस्थांनी घडवून आणलेला हा उपक्रम वारकरी सुसंस्कार अध्यात्म वारकरी आध्यात्मिक सुसंस्कार शिबिर. या शिबिरात यामध्ये आपली गुण प्रकाशित करण्याकरिता मिळालेली संधी आणि त्याकरिता लाभलेले गुरुजन मंडळी यांचे यांच्या चरणी मी न नतमस्तक होतो. मी माझ्या मा माझ्या अल्पबुद्धीने माझ्या अल्पबुद्धीने या अभंगाचा भावार्थ भावार्थ मांडण्याचा प्रयत्न केला. जे काही चुकलं असेल ते माझ्या अल्पबुद्धीचे दोष आणि जे काही योग्य असेल ते माझ्या गुरुजन मंडळीचे कृपा. आणि झालेली सेवा मी काशीनाथ महाराजच्या चरणी अर अर्पण करतो आणि माझ्या सेवेला पूर्णविराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर.
सुंदर.
ओम काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. जय काशीनाथ नमो सगळ्यांनी हात वरत करा, भजन म्हणा.
नमः.
काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. जय काशीनाथ नमो नमः. गुरु काशीनाथ नमो नमः.
ओम नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. गुरु काशीनाथ नमो नमः.
ओम काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. जय काशीनाथ नमो नमः. गुरु काशीनाथ नमो नमः.
ओम काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. जय काशीनाथ नमो नमः. गुरु काशीनाथ नमो नमः.
ओम काशीनाथ नमो नमः. श्री काशीनाथ नमो नमः. जय काशीनाथ नमो नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा
योगराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक भक्तवत्सल नांदगाव पेठ निवासी ब्रह्मलीन श्री संत परमहंस काशीनाथ महाराज की जय. गजानन महाराज की जय. भगवान मुंगसाजी माऊली महाराज की जय. भगवान पुंडलिक महाराज की जय. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की जय. सब साधु संतन की. पार्वती पते हर हर महादेव शंभो.
आज सुद्धा पंक्तीला वेळ होऊ नये म्हणून चाल कॅन्सल. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले गुरे वेडे वाकुडे उत्तरे,
क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार म्या.
क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा,
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
देव तुकाराम,
तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
तुकाराम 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 पुंडलिक.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत जोग महाराज की जय. काशीनाथ महाराज की जय. गजानन महाराज की जय.
सावकाश टाळ गुंडा टाळा.